हंडाभर पाण्यासाठी महिलांची वणवण. जलजीवन मिशन कागदावरच. अक्राणी तालुक्यातील बिलगाव हेंद्र्यापाडा येथील महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी जीवघेणी भटकंती करावी लागत आहे. डोंगर दऱ्यातून हंडाभर पाणी आणताना त्यांची मोठी दमछाक होते. गर्भवती महिलांनाही पाण्यासाठी जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. हर घर नल योजनेअंतर्गत सरकार जलजीवन मिशन राबवत असले तरी या दुर्गम भागात मात्र योजना कागदावरच राहिली आहे. हेंद्र्यापाडा येथील महिलांच्या या गंभीर समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेने जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे निवेदन सादर केले आहे. निवेदनात म्हटले आहे की हेंद्र्यापाडा गावाची लोकसंख्या एकशे तीस पेक्षा जास्त आहे आणि जलजीवन मिशन योजनेचा लाभ त्यांना मिळालेला नाही. पाण्याअभावी येथील नागरिक आणि जनावरे अनेक समस्यांना तोंड देत आहेत. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी सांगितले की डोंगर दऱ्यातून पाणी आणताना महिलांना मोठी कसरत करावी लागते आणि आणलेले निमे पाणी रस्त्यातच सांडून जाते. जलजीवन मिशन योजनेतून या गावाला त्वरित पाणी पुरवठा सुरू करण्याची मागणी त्यांनी केली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे अनेक कार्यकर्ते आणि भारत आदिवासी स्वाभिमानी संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी प्रशासनाला लवकरात लवकर या समस्येवर तोडगा काढण्याची विनंती केली आहे. आता प्रशासनाकडून या निवेदनाची दखल घेऊन हेंद्र्यापाड्यातील महिलांना दिलासा कधी मिळतो हे पाहणे महत्त्वाचे आहे.
हमरा हेंद्रिया पाड़ामा काय सड़क नहीं काई नहीं आमो डाया डोड़ाई गई ताहनो विवाद सड़क नहीं काई नहीं पाणी टेंशन इते पाणी पाणी नहीं जुटो आमो काई करून पाणी उदीन पी रेण्या हमरा सुरा पारी मोटाई गया ती लगोड़ात बा हमरा गाँव में सड़क नहीं काई नहीं बिलगिया दोलावणे हावणो काई बिलगिया गाँव में हमरी सड़क निमदे आमो काई करून जीवणी आमो डायला माणे गे बोठा बोठा काई करून आमो पाणी नहीं काई नहीं टेंशन आवतरे आमो आते आत पाई टाटू सेतु तहा आमो ने आमो कोण पाणी लावीना पडे हमरा गाँव में सड़क जुवे पाणी जुवे पाणी जुवे लाईट भी जुवे आमो हो सड़क आव जाय लाईट जुवे एने आखो जुवे आमो हो।
लाईट लाईट सरकार बालत्रक
सरकार आमो हमरा गाँव का ने काही नी काढा पणी सरकार के आबर के सरकार निम दे के काही सेतो निम दे बंदो आमो आमो।